नमस्कार सगळ्यांना. आज तर जयंतीचाच व्लॉग पूर्ण. तर आज व्लॉगला सुरुवातच संध्याकाळी केलेली ही. तर मी रेडी झाले जयंतीत जाण्यासाठी. तर मी आज व्हाईट नाही कलरमध्ये घातलेली साडी. तर मस्तपैकी पोरांना तयार केले, मी पण तयार झाले आणि चालले आता
चाललंय बाबा आपण कुठं चाललो आपण?
भीम जयंती.
भीम जयंती. रेडी झालंय बाबू. तू पण दाखव बाबू, समोर ये, समोर या सुमित. हा, तू व्हाईट कपडे घालून चांगला आहे. उभा राहा, उभा राहा. हा, तू पण दाखव तुझे कपडे, तुझे कपडे दाखव. नाही नाही, इकडे ना दाखव, इकडे इकडे, इथे येऊन दाखव, इथे येऊन, इकडून नाही दिसत. हा आदू आदू, कसा डान्स करणार आहे बाबू तू? कसं करणार आहे दाखव, कसा डान्स करणार आहे? नाही <laughs> नाही नाही, तू दिसतो का?
खूप उशीर झाला होता, तर ब्लॉग इथेच एंड केला आहे मी. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you for watching.